हॅलो, तर काल होती रामनवमी आणि रामनवमीनिमित्त मी रामासाठी नैवेद्याचं ताट बनवलं होतं. तर तुम्ही पाहू शकता, इथे घेतलेला होता ठेचा, त्याच्यानंतर लिंबाचं लोणचं, भेंडीची भाजी आणि इथे स्वीट आहे ते बाहेरून आणलेलं होतं, चिप्स, पोळी, त्याच्यानंतर आंब्याचा रस आणि साबुदाण्याचे पापड तळले होते आणि वरण भात. तुम्ही रामासाठी नैवेद्य बनवला होता की नाही ते कॉमेंट करून नक्की सांगा. आणि जेवणे झाल्यानंतर आम्ही संध्याकाळी मंदिरात गेलो होतो आणि तिथे मस्तपैकी भजन चालू होतं.
सीताराम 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 बोल, राधे श्याम राधे श्याम राधे श्याम बोल. सीताराम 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 बोल, राधे श्याम राधे श्याम राधे श्याम बोल. सीताराम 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 बोल, राधे श्याम राधे श्याम राधे श्याम बोल. सीताराम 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 बोल, राधे श्याम राधे श्याम राधे श्याम बोल. हरि बोल हरि बोल हरि हरि बोल, हरि बोल हरि बोल हरि हरि बोल, हरि बोल हरि बोल हरि हरि बोल, हरि बोल हरि बोल हरि हरि बोल. मुकुंद माधव गोविंद बोल, मुकुंद माधव गोविंद बोल. सीताराम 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 बोल, राधे श्याम राधे श्याम राधे श्याम बोल. नाम प्रभु का है सुखदाई, नाम प्रभु का है सुखदाई.
चला तर मग व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.